KrishnaSneh Kitchen Marathi आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवूया हॉटेल स्टाईल डोसा भाजी. चला तर मग रेसिपी पाहूया. डोसा भाजी बनवण्यासाठी गॅसवर कढईमध्ये मी 1 चमचा तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल व्यवस्थित गरम करून घ्या. त्यानंतर यामध्ये घालायची आहे मोहरी. मोहरी छान तडतडू द्यायची आहे. त्यानंतर अर्धा चमचा जिरे घालायचं आहे. जिरे देखील छान तडतडून द्यायचं आहे. चिमूटभर हिंग घालायचं आहे. जिरे, मोहरी, हिंग छान तडतडलेला आहे. आता यामध्ये अर्धा चमचा चणा डाळ घालायची आहे. अर्धा चमचा उडीद डाळ घालायची आहे. डाळीला तेलावरती हलकसं गोल्डन होईपर्यंत परतवून घेऊया. अगदी ब्राऊन करायची नाही, हलकीशी लालसर झाली की त्यामध्ये घालायचा आहे उभा कट केलेला कांदा. कांदा देखील तेलावरती परतवून घ्यायचा आहे गुलाबी रंगाचा होईपर्यंत. जास्त ब्राऊन करायचा नाही, फक्त गुलाबी रंगाचा होईपर्यंत आपल्याला तो परतून घ्यायचा आहे. त्यानंतर घालायची आहे कट केलेली हिरवी मिरची, कढीपत्त्याची पाने, त्यांना देखील तेलावरती परतवून घ्यायचं आहे. मिरची आणि कढीपत्त्याची पाने देखील तेलामध्ये छान परतलेली आहे. कांदा देखील गुलाबी रंगाचा होईपर्यंत परतलेला आहे. आता यामध्ये घालायची आहे थोडीशी हळद. मी छोटा पाव चमचा हळद वापरलेली आहे. 1 छोटा चमचा लाल मिरची पावडर. लाल मिरची पावडर मी कलर येण्यासाठी घातलेली आहे, ही ऑप्शनल आहे. व्यवस्थित तेलावरती परतवून घ्यायचं आहे. आता चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. छोटा अर्धा चमचा मीठ घातलेला आहे. मिठाला देखील व्यवस्थित यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये घालायचं आहे 5 टेबलस्पून पाणी. डोशासाठी लागणारी भाजी ही ओलसर असते. व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आता यामध्ये घालायचे आहेत उकडलेले बटाटे. मी 3 मोठ्या साईजचे उकडलेले बटाटे घेतलेले आहेत. बटाट्यांना कुस्करून भाजीमध्ये घालायचं आहे. तुम्हाला जर पाण्याचा परफेक्ट अंदाज येत नसेल तर तुम्ही 3 ते 4 बटाट्यांसाठी 5 टेबलस्पून पाणी वापरू शकता किंवा भाजीच्या वरतून पाण्याचा शिपका देखील मारू शकता. त्याने देखील भाजीला छान ओलसरपणा येतो. बटाटे घालून झालेले आहेत. आता व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि 2 मिनटं आपण भाजीला शिजवून घेऊया.
भाजी आपली 2 मिनिटांमध्येच व्यवस्थित घट्टसर होते, हलकीशी ओलसर देखील राहते. तुम्ही बघू शकता भाजीतलं पाणी संपत आलेलं आहे आणि छान ओलसरपणा भाजीला आलेला आहे. अगदी डोशाच्या भाजीला हवा आहे तसाच. आता यामध्ये घालायची आहे कट केलेली कोथिंबीर. अगदी जास्त सुकी देखील भाजी आपल्याला करून घ्यायची नाही. तयार आहे आपली हॉटेल स्टाईल डोशाची भाजी. आता एक तवा गरम करून घ्यायचा आहे, त्यावर डोस्याचं बॅटर घालायचं आहे. बॅटर घातल्यानंतर चमच्याने गरा गरा फिरवायचं आहे गोल गोल. हलकासा गोल्डन झाला की यावर थोडंसं बटर घालायचं आहे. बटर ऑप्शनल आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता किंवा स्किप देखील करू शकता. तुम्ही बघू शकता डोसा अगदी गोल्डन व्हायला सुरुवात झालेली आहे आणि तो कडक झालेला आहे. तवा देखील डोशाने सोडायला सुरुवात केलेली आहे. डोशाचं पीठ कसं भिजवायचं, किती प्रमाण घ्यायचं याची रेसिपी माझ्या चॅनलवरती अवेलेबल आहे किंवा इडलीचं पीठ देखील कसं भिजवायचं ह्याची देखील रेसिपी माझ्या चॅनलवरती अवेलेबल आहे, तुम्ही ती नक्की बघा. डोसा छान कुरकुरीत झालेला आहे. आता आपण एका भांड्यामध्ये तो काढून घेऊया. तुम्ही देखील अशा प्रकारे डोशाची भाजी एकदा नक्की बनवून बघा, अप्रतिम लागते. रेसिपी आवडल्यास कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.